महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी परभणीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा झाली. नरेंद्र मोदींनी विकासाच्या मुद्द्यावर जनतेला संबोधित केलं. ही पहिली निवडणूक भारताला जगातील तिसरी अर्थव्यवस्था बनवण्यासाठी महत्त्वाची असल्याचं वक्तव्य मोदींनी केलं आहे. तर मराठवाड्याचा विकास काँग्रेसमुळे खुंटला असा आरोप देखील त्यांनी केला आहे. महादेव जानकरांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी परभणीत. ठाकरेंच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचा मोदींचा प्रयत्न. मोदींकडून बाळासाहेबांचं कौतुक, उद्धव ठाकरेंवर घणाघात.
prabhani हमारे बाला साहब ठाकरे से प्रेरणा लेने वाली धरती है. रजाकारों की मानसिकता को क्या हमारी prabhani में स्थान मिलना चाहिए क्या?
विदर्भानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींची गॅरंटी एक्सप्रेस मराठवाड्यात पोहोचली आहे. ठाकरेंचा बालेकिल्ला असणाऱ्या परभणीत महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्यासाठी मोदींनी भव्य प्रचार सभा घेतली आणि याच प्रचारसभेत जानकरांच्या हाती शिट्टी देत विजयाचा निर्धार केला.
आने वाली छब्बीस अप्रैल को आपको prabhani लोकसभा से nda के उम्मीदवार माझा लहान भाऊ महादेव जानकर, उनको विजयी बनाना है. और ये है वो पार्लियामेंट में आकर के आपको मेरा एक काम करना पड़ेगा. ये माझा लहान भाऊ विजयी होकर के आए.
तर उपमुख्यमंत्री फडणवीसांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय जाधव यांच्यावर हल्ला चढवत जानकरांची स्तुती केली आहे.
जानकर साहेब म्हणजे महाराष्ट्राच्या खजान्याची किल्ली आहे, कारण मुख्यमंत्री दादा आणि मी जानकर साहेबांचा शब्द टाळू शकत नाही. जानकरांना निवडून दिलं की महाराष्ट्राची किल्ली आली आणि जानकर साहेब मोदी साहेबांचा इतका विश्वास कमवतील की दिल्लीची किल्ली देखील त्यांच्या हातामध्ये येईल. त्यामुळे आता परभणीला चिंता करायची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला एवढीच विनंती करतो की आता या निवडणुकीमध्ये कुठलाही दुसरा विचार करू नका. वरती मोदी साहेबांचा विचार करा, इकडे jankar साहेबांचा विचार करा.
mahayuti चे उमेदवार महादेव jankar यांना आधी शरद पवारांनी मविआकडून माढ्यातून लढण्याची ऑफर दिली होती. जानकरांना माढ्यातून ऑफर देण्यामागं पवारांचं धनगर मतांचं मोठं गणित होतं. मात्र शरद पवारांचा हाच डाव उलथवत देवेंद्र फडणवीसांनी जानकरांना परभणीतून उमेदवारी दिली आणि पहिल्यांदाच ठाकरेंचा बालेकिल्ला असणाऱ्या परभणीत shivsena विरुद्ध rasap अशी लढाई रंगात आली. आता परभणीला ठाकरेंचा बालेकिल्ला का म्हणतात आणि त्याचा इतिहास काय तेही समजून घेऊया. एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद पर्यंत prabhani कम्युनिस्ट आणि काँग्रेसचा गड होता. शेकापचे नारायणराव वाघमारे, शेषराव देशमुख इथून खासदार होते. काँग्रेसचे नागोराव पांगरकर, शिवाजीराव देशमुख, रामराव लोणीकरही खासदार होते. मात्र ऐंशीच्या दशकात मंडल आयोग लागू झाल्यावर देशाप्रमाणे परभणीच्या राजकारणाचाही चेहरा बदलला. ऐंशीच्या दशकात शिवसेनेनं मराठवाड्यात मुसंडी मारली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शिवसेनेनं औरंगाबाद महापालिका निवडणुकीत चमकदार कामगिरी केली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पहिल्यांदाच शिवसेनेनं अधिकृत धनुष्यबाण चिन्हावर पालिका निवडणूक लढवली. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली अशोक देशमुखांनी शिवसेनेच्या धनुष्य चिन्हावर परभणी लोकसभा लढवली. अशोक देशमुखांच्या परभणीतील विजयापासून shivsena आणि धनुष्यबाण हे समीकरण कायम झालं. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर एक अपवाद वगळता परभणी लोकसभेवर नेहमीच शिवसेनेचा खासदार निवडून गेलाय. म्हणजे तब्बल तेहतीस वर्ष परभणीत शिवसेनेचाच खासदार निवडून आलाय. एकोणीसशे एक्क्याण्णवला अशोकराव देशमुख, एकोणीसशे शहाण्णव आणि नव्याण्णवला सुरेश जाधव, दोन हजार चार साली तुकाराम पाटील, दोन हजार नऊ मध्ये गणेशराव दुधगावकर आणि दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये संजय जाधव. याच परभणीतून बाण हवा की खान अशी घोषणाही बाळासाहेब ठाकरेंनी दिली होती. त्यामुळेच कट्टर हिंदुत्वाची भूमिका मांडणारे बाळासाहेब हे परभणीकरांचे श्रद्धास्थान बनले. परभणीकरांच्या मनातील बाळासाहेब ठाकरेंचं हेच स्थान ओळखून आजच्या सभेतून पंतप्रधान मोदींनी बाळासाहेबांचं गुणगान गायलं आणि त्याचवेळी उद्धव ठाकरेंवर मात्र टीकेचे बाण सोडले.
महाराष्ट्र में इंडी आघाड़ी वालों ने जब तक सरकार चलाई, इन्होंने ये लगने ही नहीं दिया कि निजामों का कब्जा चला गया है. रजाकारों की मानसिकता यहां हावी थी. लोगों ने महाराष्ट्र और मराठवाड़ा का विकास तो नहीं होने दिया, लेकिन कांग्रेस और नकली shivsena की पिछली सरकार याकूब मेमन की कब्र संवारने में व्यस्त थी.
prabhani हमारे बाला साहब ठाकरे से प्रेरणा लेने वाली धरती है. मैं आपसे पूछना चाहता हूं, रजाकारों की मानसिकता को क्या हमारी prabhani में स्थान मिलना चाहिए? क्या मिलना चाहिए क्या?
ठाकरेंच्या याच prabhani नावाच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचा निर्धार मोदींनी केलाय. मात्र परभणीकर मोदींना साथ देणार का, की शिवसेनेचा तेहतीस वर्षांचा इतिहास कायम राखत ठाकरेंचा बालेकिल्ला अधिक मजबूत करणार, हे निकालानंतरच स्पष्ट होईल. सचिन जिरेसह अक्षय मुंडे, pudhari news, Parbhani.